jay shree ram. Bharat माता की, भारत माता की, भारत माता की वंदे। जागो तो एक बार hindu जागो तो, जागो तो एक बार hindu जागो तो, अरे जागो तो एक बार hindu जागो तो, जागो तो एक बार hindu जागो तो। हिंद प्यारे, देश पे चारों बच्चे वारे, देश पे चारों बच्चे वारे, दिए दीवार hindu जागो तो, तलवार hindu जागो तो, hindu जागो तो, जागो तो एक बार hindu जागो तो, जागो तो एक बार hindu जागो तो, जागे तू जागो तो, अरे जागो तो एक बार hindu जागो तो, जागो तो एक बार hindu जागो तो। जाग गए थे आजाद मुखर्जी।
आपण आज इथे निषेध आंदोलन केलंय, नेमकं काय होतं, काय नाही?
आज 10 डिसेंबर हा संपूर्ण जगामध्ये 10 डिसेंबर हा मानवाधिकार दिवस म्हणून पाळला जातो आणि मानवतेवर जे काही आक्रमण होतात, जे काही अन्याय अत्याचार होतात, त्यासाठी संपूर्ण जगामध्ये या दिवशी निषेध नोंदवला जातो आणि एक मानवाधिकार दिवस म्हणून पाळला जातो. परंतु आज आपण जर बघितलं तर जगामधील सर्वात मोठा नरसंहार आज हिंदूंचा जो नरसंहार Bangladesh मध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. हिंदूंची मंदिरं तोडली जात आहे. शांततेने राहणारा hindu समाज जो त्या तिथल्या देशाच्या कामासाठी जी काही मदत करता येईल ती मदत करत आहे, शांततेने त्यांचं जीवन जगत आहे. कुठल्याही प्रकारचं हिंसक वातावरण नसताना सुद्धा केवळ हिंदूंना एक राजकारण म्हणून टार्गेट केलं जात आहे. तिथल्या 1 वर्षापासून तर 70 वर्षापर्यंतच्या महिलांवर अत्याचार करून त्यांचे गळे कापून त्यांना रस्त्यावर टाकल्याचे अनेक फोटो व्हिडिओ आपल्याला संपूर्ण जगामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून बघायला मिळत आहे. परंतु आज जगामध्ये मानवाधिकारसाठी जसा अधिकार, जगण्याचा अधिकार जनावरांना आहे त्याच्याकरता आवाज उठवला जातो, परंतु युएन असेल किंवा मोठे मोठे जे राष्ट्र असेल, आज हिंदूंचा जो नरसंहार होत आहे त्या नरसंहारावर बोलायला एक शब्द बोलायला ते लोक तयार नाही आहेत. त्यासाठी त्यांच्या कानापर्यंत हा आवाज गेला पाहिजे म्हणून संपूर्ण सकल hindu समाजाकडनं संपूर्ण भारतामध्ये अशा पद्धतीने निषेधाचे कार्यक्रम केले जात आहे, जेणेकरून Bangladesh मधले hindu बंधू आणि भगिनी यांना कसं सुरक्षित तिथे ठेवलं जाईल यासाठी आम्ही इथे निदर्शनं आज dombivli शहरामध्ये आम्ही केलेलं आहे. त्याचबरोबर Bangladesh मध्ये Bangladesh चे दोन तुकडे करून तिथे एक तुकडा हिंदूंना द्यावा अशी आमची इकडे आम्ही मागणी करत आहोत, जेणेकरून तिथे hindu त्यांच्या स्वतःच्या देशामध्ये सुरक्षित राहतील आणि त्यांना कोणी कुठल्याही अत्याचाराला बळी पडावा लागणार नाही. या पद्धतीने आज आम्ही संपूर्ण जगाकडे ही मागणी करत आहोत.